सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 7वा भाग पहिला आणि ओवी संख्या आहे. श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, माझ्या ठिकाणी ज्या तुझे मन आसक्त झाले आहे व माझ्यावर आधार ठेवून योग आचरण करणारा जो तू, तो तू कोणत्या प्रकाराने मला पूर्णत्वाने आणि शंका न राहता जाणशील तो प्रकार ऐका. मग तो अर्जुनाला म्हणाला, अरे तू आता योग्याच्या ज्ञानाने युक्त झाला आहेस. आपल्या तळ हातात घेतलेल्या रत्नाप्रमाणे मला संपूर्णाला तू जाणशील असे विज्ञान प्रपंच ज्ञानासह तुला स्वरूप ज्ञान सांगतो. येथे विज्ञानाशी काय करावयाचे आहे अशी जर तुझी मनापासून समजूत झाली असेल तर तेच अगोदर समजणे जरूर आहे. कारण की स्वरूप ज्ञानाचे वेळी बुद्धीचे डोळे जागतात. ज्याप्रमाणे होडी नदीच्या तीराला टेकली असता पुढे सरकत नाही, त्याप्रमाणे बुद्धीचा प्रवेश होत नाही व विचार जेथून मागे फिरतो आणि ज्याच्या संबंधाने तर्काचे चातुर्य चालत नाही, अर्जुना, त्याचे नाव ज्ञान होय. दुसरा जो प्रपंच ते विज्ञान आहे आणि प्रपंचाचे ठिकाणी खरेपणाची बुद्धी असणे त्यास अज्ञान म्हणतात, हेही तू समज. आता अज्ञान संपूर्ण नाहीसे होईल व प्रपंच पूर्णपणे बाधित होईल आणि ज्ञान आपण स्वतःच बनून जाऊ. अशी जी गूढ मुद्द्याची गोष्ट आहे ती शब्दात आणली जाईल व त्याच्या थोड्या प्रतिपादनानेच मनातील पुष्कळ इच्छा तृप्त होतील, म्हणजे मनाचे पूर्ण समाधान होईल. त्या योगाने व्याख्यात्याचे प्रतिपादन थांबते व ऐकणाराचा ऐकण्याचा छंद नाहीसा होतो. हे ज्ञान लहान मोठा असा भेद राहू देत नाही. सहस्रावधी लोकांमध्ये एखाद्या ज्ञानाच्या सिद्धीसाठी यत्न करतो, त्या यत्न करणाऱ्या सिद्ध पुरुषांमध्ये एखादा मला खऱ्या प्रकारे जाणतो. अरे अर्जुना, हजारो मनुष्यांमध्ये एखाद्यासच याविषयी इच्छा असते व अशा अनेक इच्छा करणाऱ्यांमध्ये स्वरूप ज्ञान एखादाच करून घेतो. ज्याप्रमाणे भरलेल्या त्रैलोक्यात अर्जुना एक एक चांगला निवडून लक्षावधी सैन्य तयार करतात, असे सैन्य निवडल्यानंतर ज्यावेळी लोखंडाच्या शस्त्रांचे घाव अंगावर होतात त्यावेळी विजय सिंहासनावर एखादाच बसतो. त्याप्रमाणे स्वरूपज्ञानाच्या इच्छारूप पुरात कोट्यवधी लोक प्रवेश करतात, पण स्वरूपज्ञानाच्या प्राप्तिरूपी पलीकडच्या काठाला एखादाच निघतो. म्हणून हे ज्ञानाचे कथन सामान्य नाही. सांगावयास गेले असता ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, परंतु ती ज्ञानाची गोष्ट पुढे सांगता येईल. प्रस्तुत तुला विज्ञानाची गोष्ट सांगतो, ती ऐक. अर्जुना, तर ऐक, हे महतत्वाधिक माझी माया आहे. ज्याप्रमाणे आपल्या अंगाची पडछाया पडते त्याप्रमाणे ती माझी छाया आहे. पृथ्वी, पाणी, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार अशा 8 प्रकारांनी विभागलेली माझी माया आहे. हिला प्रकृती असे म्हणतात. ही 8 प्रकारांनी वेगवेगळी आहे असे समज. हिच्यामुळे त्रैलोक्य उत्पन्न होते. ही 8 प्रकारांनी वेगळी कशी आहे असा अभिप्राय जर तुझ्या मनात असेल तर त्याचे विवेचन तू आता ऐक. पाणी, अग्नी, आकाश, पृथ्वी, वारा, मन, बुद्धी आणि अहंकार हे ते 8 वेगवेगळे भाग आहेत. ही माझी अपरा माया होय. हे अर्जुना, जिने हे सर्व जग धारण केले आहे अशी माझी हिच्याहून दुसरी जीवभूता पराप्रकृती आहे असे समज. आणि जी आठांची साम्यावस्था हे आठ ज्या ठिकाणी लीन होऊन असतात तीच माझी श्रेष्ठ प्रकृती असून तिला जीव असे नाव आहे. ती जडाला सजीव करते, जीवाला आभासाला सज्ञान करते व मनाकडून शोक मोह मानावयास लावते. बुद्धीमध्ये जी जाणण्याची शक्ती आहे ती हिच्या सान्निध्यामुळे आहे व तिने अहंकाराच्या कौशल्याने जगत धारण केले आहे. सर्व प्राणी मात्र या दोन मायांपासून निर्माण झाले आहेत असे जाण. त्याप्रमाणे सर्व जगाचा आदी व अंत मी आहे. ती सूक्ष्म प्रकृती जीवरूपा कौतुकाने स्थूल प्रकृतीच्या परिणामास जेव्हा पावते तेव्हा प्राणी वर्गरूपी नाणी पाडण्याची टाकसाळ सुरू होते. चार प्रकारच्या आकृती सारख्याच अंडज, स्वेदज, जरायुज, उद्भिज त्या टाकसाळीतून आपोआप व्यक्तत्वाला येऊ लागतात. त्या चार आकृती सारख्याच किमतीच्या असतात, परंतु आकार मात्र वेगवेगळे असतात. 84 लक्ष योनींचे आकार त्या टाकसाळीच्या भांडारात जे तयार होतात त्यांची गणती नाही. त्या सर्व प्राणी मात्र रूप नाण्यांची मायेचा गाभारा भरून जातो. याप्रमाणे पंचमहाभूतांची एकाच योग्यतेची अनेक नाणी तयार होतात. त्यांच्या भरण्याची गणती प्रकृतीच ठेवते. ती प्राणी रूप नाण्याच्या आकृतीची योजना करून त्यांचा प्रसार करते व मग त्या आकृतीची आटणी करते व दरम्यान स्थितीकाळी प्राण्यांकडून कर्मकर्माचे व्यवहार करून दाखवते. परंतु हे रूपक असो, तुला ऐकता येईल, कळेल असे स्पष्ट सांगतो. तर नामरूपांचा विस्तार प्रकृतीच करते आणि प्रकृती तर माझ्या ठिकाणी भासते, यात अन्यथा नाही. म्हणून जगाला आदी, मध्य व शेवट मीच आहे असे समज. हे धनंजया, माझ्याहून वेगळे असे दुसरे काही नाही. सुवर्ण सूत्रामध्ये ज्याप्रमाणे सोन्याचे मणी ओवावे त्याप्रमाणे हे सर्व जग माझ्यामध्ये गुंफलेले आहे. या मृगजळाचे मूळ पाहू गेले असता ते सूर्यकिरणे नसून केवळ तो सूर्यच आहे. त्याप्रमाणे अर्जुना, ज्यावेळी या स्थूलाच्या परिणामाला पावलेल्या प्रकृतीपासून झालेल्या सृष्टीचा उपसंहार होऊन शेवट मुक्काम होतो त्यावेळी पाहिले असता मीच आहे. याप्रमाणे जगाची उत्पत्ती, स्थिती व लय हे माझ्यामध्येच आहेत. ज्याप्रमाणे दोरा मण्याला धारण करतो त्याप्रमाणे मी जगाला धारण करतो. सोन्याचे मणी करून ते सोन्याच्या सुतात ओवावेत त्याप्रमाणे आत बाहेर जग मीच धारण केलेले आहे. हे कौंतेया, उदकातील रस मी आहे, चंद्रसूर्यामधील प्रभा मी आहे, सर्व वेदांमधील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द व पुरुषांमधील पौरुष मी आहे. म्हणून पाण्यामध्ये ओलावा किंवा वाऱ्यामध्ये स्पर्श अथवा चंद्र सूर्यामधील जे तेज आहे ते मीच आहे असे समज. त्याचप्रमाणे पृथ्वीच्या ठिकाणी स्वभावताच असणारा शुद्ध वास मीच आहे. आकाशाच्या ठिकाणी असणारा शब्द मी आहे व वेदातील ओंकार मी आहे. मनुष्याच्या ठिकाणी अहमपणाचे जे सारभूत पौरुषत्व आहे तो पराक्रम मी आहे, हे तत्व मी तुला सांगतो. पृथ्वीमधील शुद्ध गंध आणि अग्नीमधील तेज मी आहे. प्राणीमात्रांचे जीवन आणि तपस्व्यांचे तप मी आहे. तेजाला अग्नी अशा नावाचे जे वरवर दिसणारे पांघरूण आहे ते दूर केल्यावर जे स्वयंध तेज ते मी आहे. आणि त्रैलोक्यामध्ये नाना प्रकारच्या योनीत प्राणी उत्पन्न होऊन आपापला आहार सेवन करून घेत राहतात. प्रत्येक वाराच पितात, कित्येक वाराच पितात, कित्येक गवतावर जगतात, कित्येक अन्नावर राहतात आणि कित्येक पाण्याने जगतात. याप्रमाणे प्राण्यांना ज्याच्या त्याच्या प्रकृतीला अनुसरून असा जो आहार दिसतो व त्या सर्व निरनिराळ्या आहारांच्या ठिकाणी मीच आहे, अभिन्नत्वाने आहे. जे आत्मतत्व सृष्टीच्या उत्पत्तीकाली आकाशाच्या अंकुराने वाढते व जे सृष्टीच्या लयाच्या कळी ओंकाररूपी पटाच्या अक्षराचा ग्रास करते, जोपर्यंत हा विश्वाकार असतो तोपर्यंत जे आत्मतत्व विश्वासारखे दिसते, मग महाप्रलयकाळी जे कोणत्याच आकाराचे नसते. हे पार्था, सर्व प्राण्यांचे शाश्वत असे आदिकरण मी आहे असे जाण. बुद्धिमानांची बुद्धी मी आहे व तेजस्व्यांचे तेज मी आहे. असे जे स्वभावता अनादी विश्वाचे बीज ते मी आहे, हे मी तुझ्या तळहातात देतो, स्पष्ट सांगतो. नंतर हे चांगले नीट समजून घेऊन जेव्हा हे विचाराच्या गावाकडे आणशील, म्हणजे याचा विचार करशील, तेव्हा याचा उपयोग तुला चांगला दिसून येईल. परंतु हे विषयाला सोडून बोलणे राहू दे, ते मी आता बोलत नाही. आता माझ्या विभूती संबंधाने थोडक्यात सांगतो. तपस्वी लोकांचे ठिकाणी तप ही माझी विभूती आहे असे समज. काम अप्राप्त वस्तूंचा अभिलाष आणि राग अप्राप्त वस्तू प्राप्त झाल्यावर होणारा आनंद या दोहोंनी विरहित असे बलवानांचे बल मी आहे. हे भरतश्रेष्ठा, भूतांचे ठिकाणी धर्माला अनुसरून असलेला जो काम तो मी आहे. बलवान लोकांमध्ये जे अढळ बल आहे ती माझीच विभूती आहे व बुद्धिवानांच्या ठिकाणी जी बुद्धी म्हणून आहे ती माझीच विभूती आहे. ज्या कामाच्या निमित्ताने धर्माचा उत्कर्ष होतो असा प्राणीमात्रांच्या ठिकाणी असणारा काम मी आहे असे आत्माराम श्रीकृष्ण म्हणाला. सहज विचार करून पाहिले तर विकारांच्या फैलावाने इंद्रियांसच अनुकूल अशी कर्मे तो काम खरोखर करतो, परंतु ती कर्मे धर्मास विरुद्ध जाऊ देत नाही. कारण की जो काम शास्त्र निषिद्ध कर्माची आडवाट सोडून शास्त्रविहित कर्माच्या राजविहित कर्माच्या राजमार्गाने निघतो व त्याचप्रमाणे विधीच्या मार्गाने तो जात असताना त्याच्याबरोबर नियमरूपी मशाल जी चालतो, अशा व्यवस्थेने काम चालतो, म्हणून धर्माची पूर्णता होते. मग तो काम संसार भोगतो, म्हणजे मोक्ष तीर्थातील जणू काय मोतीच भोगतो. जो काम वेदाच्या मोठेपणाच्या मांडवावर कर्मसृष्टीरूप वेल कर्मफलासह त्याची पाने मोक्षाला जाऊन भिडेपर्यंत वाढवतो, म्हणजे जो वेदांनी गौरव केलेल्या कर्माचे आचरण मोक्ष प्राप्ती होईपर्यंत करवितो. तर मंडळी, पुढील दुसऱ्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.